नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikasवर. मित्र, खरं तर 10 दिवसापूर्वी गणपती बाप्पाचं आगमन झालं आणि सर्वत्र सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रमांचं आयोजन होतं, नियोजन होतं आणि तिथे खूप छान पद्धतीने बाप्पाची सगळ्यांनी मनोभावे सेवा केली. मी देखील आज आलेलो आहे आपल्या नंदनवनच्याच बाजूला असलेलं शेजारचं गाव म्हणजे दातखीळेवाडी येथे. आणि यामागचा फक्त आणि फक्त एकच हेतू की आपलं दिव्यांगांबाबतचं काम समाजापर्यंत पोचावं किंवा मी जे या दिव्यांग बांधवांना समाजाच्या प्रवाहात आणण्याचं काम करतोय, तर त्या प्रवाहामध्ये हे सगळे आपले नंदनवन मित्र इथे तयार झालेले आहेत. चला तर त्यांचं आपण आपल्या कार्याबद्दल किंवा या मंडळाबद्दल किंवा आपण जे परीक्षण केलं त्याबद्दल त्यांचं काय मत आहे हे जाणून घेऊया. या
जेवण बोलून जेवण.
आज या ठिकाणी आदरणीय विकास सरांना आम्ही आमच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी परीक्षक म्हणून निमंत्रित केलं होतं. ते आमच्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाले. आल्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं स्वागत करतो. आणि खरंच परीक्षक कसा असावा याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आदरणीय विकास सर आहेत, कारण ते एक दिव्यांग मुलांची शाळा चालवतात, म्हणजेच नंदनवन म्हणून त्यांची जी शाळा आहे ती चालवतात. आणि त्याच्यामध्ये जे अपंग मुलं आहेत, ज्यांना ऐकू येत नाही, ज्यांना आपण बोललेलं कळत नाही, अशा मुलांना ते एक चांगल्या प्रकारचं जगणं कसं असतं, जीवन कसं असतं हे त्यांनी त्याच्यातून दाखवलं किंवा ते त्यांना दाखवतात की काय केलं पाहिजे, कसं जगलं पाहिजे, जेवण कसं करायचं, समाजामध्ये काम कसं करायचं. आणि हेच आम्हाला एक प्रेरणा देणारं ठरलं. आणि म्हणून आम्हाला असं वाटतंय की येणाऱ्या पुढच्या गणेश उत्सवामध्ये जे सर जे काम करतात त्याला कुठंतरी चालना मिळावी, त्याला कुठंतरी प्रवाहामध्ये आणावं, समाजामध्ये त्याची जागृती व्हावी, याच्यासाठी आमच्या मंडळाच्या वतीनं पुढच्या वर्षीच्या गणेश उत्सवामध्ये एक दिवस सरांच्यासाठी, सरांनी जे काम करतायत त्याच्यासाठी, दिव्यांग मुलांसाठी आपण एक कार्यक्रम ठेवणार आहोत. आणि त्याच्यासाठी आम्ही जितका चांगला प्रयत्न करता येईल तितका करण्याचा नक्की प्रयत्न करू, असं मी श्री गणेश मित्र मंडळ संचलित जय हनुमान युवा प्रतिष्ठानच्या वतीनं सांगतो. धन्यवाद सर, आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात. पुन्हा एकदा मी आपलं सर्वांचं आणि आपल्या समेत आलेल्या सरांचं देखील आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यकर्ता हे त्यांच्यासाठी तुम्ही आई वडिलांचं काम करता थोडक्यात.
पण सर, आमचे चेअरमन मगाशी बोलले, त्यांना एक संधी द्या, त्यांच्या मनातलं ते सांगा.
त्यांना गाज भरवायचं काम करता म्हणजे आई वडील म्हणून.
हा, मी तुम्ही आम्हाला मगाशी सांगितलं की बा मी दिव्यांग मुलांचं कार्य करतो, त्यांना सांभाळतो, त्यांचं दुखणं भारं काय असं. आणि मग आमची अशी इच्छा आहे की बा त्या मुलांना आम्ही काहीतरी धान्याच्या रूपाने, वित्त म्हणजे पैशाच्या रूपाने आम्ही जरूर मदत करू, है ना? आणि कपडे सुद्धा जुन्याऐवजी आम्ही नवीन सुद्धा देऊ, जुनी नाही देणार. म्हणजे आमची मुलं समजून आम्ही तिथं नक्कीच मदत करू 100%.
खरं तर लोकमान्य टिळकांनी जो आपला गणेशोत्सव म्हणजे घराघरात बसणारा गणपती त्यांनी चौकामध्ये आणला आणि आजची जी तरुण पिढी आहे काहीतरी वेगळं वागताना दिसते, परंतु आपलं दातखिळवाडीचं हे श्री गणेश मंडळ म्हणजे एक आदर्श उदाहरण आहे. आणि मला असं वाटतं की मी आज इथे आलो, एक परीक्षक म्हणून आलो, परंतु काकांनी जे आत्ता त्यांचं मत मांडलं किंवा त्या मताला या मंडळातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जो दुजोरा दिला, त्यामुळे मला असं वाटतं की आजची माझी ही इथे आल्याची भेट कुठेतरी मला वाटतं त्याचं एक चीज झालं. कारण खरं तर मी नेहमीच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो की मी ज्या मुलांचा सांभाळ करतोय ही मुलं माझ्या एकट्याची नाही तर ही संपूर्ण समाजाची जबाबदारी आहे आणि समाजाने थोडा का होईना, खारीचा वाटा का होईना तो घ्यायला हवा.
आदरणीय विकास सर आणि त्यांच्याबरोबर आदरणीय कृष्णा श्रीवास्तव सर, आपण दोन्हीही आम्हाला लाभले आणि आमच्या कार्यक्रमाचं परीक्षण केलं, त्याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीनं आपल्याला फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही जे काही आपल्या बक्षीस देत होतो ते तुम्ही स्वीकारलं नाही, परंतु आमच्या मंडळाची विनंती आहे की आपण जे संस्था चालवता नंदनवन, त्याच्यासाठी तरी हे बक्षीस आमच्याकडून तुम्ही घ्यावं अशी आपणाला विनंती आहे. आदरणीय श्रीवास्तव सर. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.